किनाऱ्यावर उभा राहिला, त्या दरडीवर उभा राहिला आणि तो म्हणू लागला की आई तू मला आवडते. मग जेव्हा आई तू मला आवडते असं म्हटल्यानंतर तिकडून प्रतिध्वनी आला की आई तू मला आवडते. तेव्हा त्या मुलाला आनंद वाटला. सांगायचं तात्पर्य असं आहे की जीवनामध्ये जे जे आपण गोष्ट करतो ते ते आपल्या कर्मावर त्याची नोंद होत जाते. जीवनामध्ये जे जे आपण गोष्ट करतो त्या गोष्टीची कर्मावर आपल्या काय होते, नोंद होते आणि मग त्या कर्मानुसार आपल्याला जन्म मृत्यू मिळतो. दुसरा प्रश्न असा आला की आपल्याला दुसरी जी मूर्ती होती त्या दुसऱ्या मूर्तीमधून कानातून काडी टाकली तर त्या मूर्तीमधून तोंडातून निघायची. माझ्यासारखा प्रवचनकार असेल, लोकांना सांगायचं, आपण काहीच करायचं नाही. लोकांना सांगायचं सकाळी 5 वाजता उठा आणि सगळ्याला झोपेतून उठून द्यायचं, आपण तर झोपायचं. म्हणजे तोंडातून बोलायचं, स्वतः काही करायचं नाही. त्याची किंमत 200 रुपये. आणि तिसरी मूर्ती होती, म्हणजे तिसऱ्या मूर्तीची किंमत किती? 300 रुपये. का तर याच्या जर कानात काही सांगितलं तर याच्या ते अंतकरणापर्यंत पोहोचते. सांगायचं तात्पर्य आहे, आपण गुरुची पूजा करतो पण गुरुने सांगलेलं आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. आम्हाला वैराग्यमूर्ती दत्ता बापूंनी सांगितलं की बापू तुम्हाला दर महिन्याला 6 तारखेला वाढायला यावंच लागेल. बापूने एक शब्द आम्हाला सांगितला, आम्ही महिन्यातली 6 तारीख 12 महिने चुकू दिली नाही. बापूने सांगितले की आता उद्या आपल्या इथे 15 तारखेला या सप्त्याची सांगता आहे, सप्त्याची सांगताय, आपल्याला इथे यावं लागते. आपलं काम आहे की सगळे काम सोडून आपल्याला इथे येणं भाग आहे. आणि म्हणून जेव्हा ईश्वर आहे, ईश्वर हा संतामध्ये काऊन रमतो? आपण म्हणतो ना, हा वैकुंठ सोडून संत सदनी
या सुखा कारणे देव वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी
वैकुंठ सोडून संत सदनी.
म्हणून जीवनामध्ये आपल्याला ईश्वराची ओळख जर करून घ्यायची असेल तर अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे. अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे, ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षा कर्मफल त्यागाची, जे आपण म्हणतो कर्मफल त्याग श्रेष्ठ आहे. आणि त्याही पेक्षा कर्मफलाचा आपण त्याग केला तर आपल्याला मनाला शांती मिळेल. जसं भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की फळाची आशा न ठेवता काम कर, फळाची आशा ठेवू नको. जर आपण संताचं ऐकलं तर देव आपल्या संतांच्या मेळ्यामध्ये येऊन राहतो. जर अभ्यास केला तर देवाची ओळख होते, अभ्यासाने देव कळतो आणि अभ्यासाने ज्ञान मिळते. ज्ञानाने आपल्याला काय मिळते? ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे. आणि म्हणून दोन गोष्टी श्रेष्ठ सांगितल्या आपण. जेव्हा आपण घडी घडी ईश्वराचं नाव घेतो, या कलियुगामध्ये या मानवामध्ये दोन गोष्टी श्रेष्ठ आहेत. एक म्हणजे गुरूंनी सांगितलेलं आपणाला, ज्या ईश्वराचं आपण ध्यान करायचं त्याला नामस्मरण असे म्हणतात. दोनच गोष्टी कलियुगामध्ये सोप्या आहेत, एक ईश्वराचं नाव आणि दुसरं अन्नदान. केव्हाही आपल्या घरी एखादा जर भिक्षुक आला असेल, कोणताही संत आपल्या घरी आला असेल तर त्याला आपण चार पोळ्या जर आपण टाकून दिल्या, त्याचा जर आत्मा शांत केला तर त्याचं पुण्य आपणाला मिळाल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपणाला दोन गोष्टी श्रेष्ठ आहे, अन्नदान आहे आणि अन्नदान आणि ईश्वराचं नामस्मरण. आणि या कलियुगात ईश्वराने दोनच गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि या दोन गोष्टी आपण सहज करू शकतो. आता राहिला प्रश्न, आपणाला जर समजा अन्नदान करताना अडचणी येत असेल तर आता उद्या आपल्या इथे यज्ञ आहे, अन्नदानाचा यज्ञ आहे. त्या यज्ञामध्ये आपण दान देऊ शकतो. त्या यज्ञामध्ये जर आपण दान दिलं तर त्याचं पुण्य देखील आपणाला, म्हणून त्या यज्ञामध्ये दान देणं आवश्यक आहे. बापू सांगतात आपल्याला की बापू, उद्या महाप्रसाद आहे बरं. संतांची लीला कशी असते? हे मानव आपण असे आहोत. गजानन महाराजाला त्या पाटलांच्या मुलांनी सांगितलं, खूप खूप त्यांना उसाने मारलं, उसाने मारलं, त्याची पाठ सुजली. गजानन महाराज त्यांना म्हणले, बसा, त्याच उसाचा तुम्हाला रस देतो, ते रस तुम्ही प्या. संत आपल्याला संकेत देतात. संत आपल्याला सांगणार नाही की तू असं कर, ते आपल्यासारखं सांगणार नाही. संत सांगतील की उद्या महाप्रसाद आहे आणि महाप्रसादाकरता आपणाला तिथे अन्नदान करायचं आहे. आपण समजून घेतलं पाहिजे की या अन्नदानामध्ये माझा हिस्सा असला पाहिजे. मग आपणाला या जीवनाचा जर विकास करायचा असेल, जीवनामध्ये आपल्याला प्रगती करायची असेल, जीवनाला आपणाला या देहाला जर जीव, या देहामध्ये जीव आहे, त्या जीवाला जर शिव करायचा असेल तर आपणाला हे काही काही कर्म आपल्या हाताने करणं आवश्यक आहे. म्हणून आपणाला कर्म करताना चांगले कर्म आपण करायला पाहिजे. वाईट कर्म तर आपल्या हातात नकोच. आणि वाईट कर्म करणारा माणूस या सभा मंडपात येतच नाही. तो काय म्हणतो, "आपल्याला ते पटत नाही, ते कोणा ऐका बडबड." अहो, त्या मुलाचा, तो मुलगा आई वडिलाचंच ऐकत नाही, ते संत महात्म्याचं अवघड आहे. त्याला मुलांना ऐकणं अवघड आहे. तरी पण संतांच्या सहवासात जर आलं तर त्याच्या स्वभावात बदल होऊ शकतो. असं एकच माणसं आहेत की संत आहेत की त्या प्रकृतीला बदलतात. आपली पहिली विषय असा चालू होता की अष्टधा प्रकृती आहे, पंचमहाभूत, रज, तम आणि सत्व, या अष्टधा प्रकृती आपल्या ज्ञानाने, आपल्या ध्यानाने या प्रकृतीमध्ये जीवाचा शिव होऊ शकतो. आणि म्हणून अशा या परमात्म्याला, अशा या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाला, संत गाडगे महाराजाला, सद्गुरू संत गजानन महाराजाला वंदन करून हे गवळण घेऊ आणि ही सेवा आपली गुरुच्या चरणी समर्पित करू.
कैसी भूल पडली हरीची माझिया मनाला, कैसी भूल पडली हरीची माझिया मनाला, माझिया मनाला बाई वेड्या गवळणीला, माझिया मनाला बाई वेड्या गवळणीला, कैसी भूल पडली हरीची माझिया मनाला, कैसी भूल पडली हरीची माझिया मनाला, माझिया मनाला बाई वेड्या गवळणीला, माझिया मनाला बाई वेड्या गवळणीला, कैसी भूल पडली हरीची माझिया मनाला, कैसी भूल पडली हरीची माझिया मनाला. काम सुचेना बाई धंदा सुचेना, काम सुचेना बाई धंदा सुचेना, कुणीकडे गेला बाई कृष्ण दिसेना, कुणीकडे गेला बाई कृष्ण दिसेना, गेला तर कुठेतरी कुणाच्या घराला, गेला तर कुठेतरी कुणाच्या घराला, कैसी भूल पडली हरीची माझिया मनाला, कैसी भूल पडली हरीची माझिया मनाला. काल रात्री बाई स्वप्नी आला, काल रात्री बाई स्वप्नी आला, येऊन बसे बाई माझ्या उशाला, येऊन बसे बाई माझ्या उशाला, स्थिरावले मन माझे हरी भजनाला, स्थिरावले मन माझे हरी भजनाला, कैसी भूल पडली हरीची माझिया मनाला, कैसी भूल पडली हरीची माझिया मनाला.